तर नमस्कार दूध उत्पादक शेतकऱ्यांनो, 160 म्हशी बसतील असा गोठा मी अवघ्या 15 लाख रुपये खर्च करून कसा केला हे मी तुम्हाला सांगतो. तर ते दोन खड्डे मी दोन्ही साईडला केले. दोन्ही खड्ड्यातून निघलेलं मटेरियल जे आहे ते मी मध्ये टाकलं. मध्ये टाकल्यानंतर दोन्ही साईडला स्लोप केला. गोठा धुतल्यानंतर सगळी जी गोठ्यातली घाण आहे ती घाण डिरेक्टली खड्ड्यामध्ये जावी आणि शेण वगैरे जे आहे ते उचलून डिरेक्टली खड्ड्यामध्ये टाकता यावं, हे प्रयोजन मी केलं. त्याच्यानंतर PCC केली. 3.5 लाख रुपये, सेंटरपासून 150 फूट पलीकडे आणि 150 फूट अलीकड असं 300 फुटाची जी PCC आहे, कॉन्क्रीट जे आहे खालचं, ते करण्यासाठी 3.5 लाख रुपये खर्च आला. 1.5 इंची बार वापरले लोखंडी आणि दोन पोलमधलं 12 फूट अंतर ठेवलं. गोठ्याची विड्थ जी आहे, गोठ्याची लांबी 350 फूट आणि विड्थ जी आहे गोठ्याची ती मी 24 फूट ठेवली. आणि गव्हाण जी आहे ती सेंटरला केली. सेंटरला का केली? कारण सेंटरची गव्हाण सगळ्यात स्वस्त होते. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर तुम्ही गोठा उभारणीमध्ये कमीत कमी खर्च कराल तर तुम्ही खूप जास्त नफा मिळवू शकता. असे खूप सारे शेतकरी बघितलेत मी की ज्या शेतकऱ्यांनी गोठा उभा करण्यासाठी खूप खर्च केला आणि भविष्यामध्ये त्यांना म्हशी घेण्यासाठीच त्यांच्याकडे पैसे उरले नाही. सो हा प्रॉब्लेम तुमच्यावर येऊ नये यासाठी कमीत कमी खर्चात गोठा उभा करा. आणि त्याच्यानंतर वरचा जो पत्रा आहे तो 460 रुपयाला एक पत्रा बसला, 8 फूट बाय 3 फूट लांबी आणि रुंदी पत्र्याची. तर एव्हरेस्ट कंपनीचा पत्रा घेतलाय मी आणि अशा पद्धतीनं मी पूर्ण जो गोठा आहे 15 लाखामध्ये बांधला. धन्यवाद.